आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आता आपल्या विटे शहराच्या विकासाच्या संकल्पना मांडण्याची मिळणार संधी. आमदार सुहास बाबर यांच्या कल्पनेतून अभिनव उपक्रम. समाज माध्यमांद्वारे शहरवासियांना घातली साद. समाजातील प्रत्येकाकडून विकासाच्या सूचना स्वीकारण्यासाठी लवकरच एकत्र येऊ असे आव्हान आमदार सुहास बाबर यांनी विटेकरांना एका निवेदनाद्वारे समाज माध्यमांद्वारे केले आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना नेमकी कशी आहे, याचे स्वरूप काय, याबाबत शहरवासियांच्यात उत्सुकता लागून राहिली आहे. विटे शहराच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर आपणाशी हितगुज करायचे आहे अशी सुरुवात करत आमदार बाबर यांनी विटेकरांना समाज माध्यमातून साथ घातली. ते म्हणाले, आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करत असताना तो सर्वस्पर्शी कसा व्हावा याची आपण पुरेपूर दक्षता घेतो. नीटनेटके राहणे, चालणे, बोलणे, आचार विचार यापासून ते परिधान करणारी कपडे इथपर्यंत आपण काळजी घेतो आणि त्यातून आपले व्यक्तिमत्व उठून दिसते. स्वतःच्या बाबतीत हे जसे आपण प्रयत्नपूर्वक जोपासतो, अगदीच त्याच पद्धतीने आपले स्वतःचे शहर सुंदर, सुबक, रचनात्मक आणि विकासाभिमुख असायला हवे ही देखील भावना वाढीस लागली पाहिजे. कोणा एका व्यक्तीच्या मनातील विकासाच्या संकल्पना शहरावर किंवा समाजावर लादता येणार नाही. किंबहुना समाजातील प्रत्येकाकडून विकासाच्या सूचना स्वीकारल्या गेल्या तर तो एक सर्वांगीण विकास होऊ शकतो अशी माझी धारणा आहे. त्यासाठी एखादी व्यक्ती एकटी काहीच करू शकत नाही, त्याला असावी लागते ती वज्रमूठ. संपन्न विटा शहर व्हावे यासाठी एक संघ प्रयत्न व्हावे याचा विचार करून आम्ही शहरातील सर्व घटकांच्या सूचनांचा आणि संकल्पनांचा आदर करणार आहोत. त्यातून एक कृतिशील आराखडा तयार करण्यात येईल आणि त्या आराखड्यावर प्रत्यक्षात काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. शहराच्या विकासात प्रत्येक नागरिकांच्या सूचनांचा सहभाग असेल तर प्रगती लोकाभिमुख होईल. आपले विटा शहर राज्याला हेवा वाटणारे बनावे असा माझा संकल्प आहे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत आणि मी तुमच्यासोबत एक संघपणे विटे शहराच्या विकासासाठी चळवळ उभी करूया. त्याचे पहिले पाऊल म्हणून विटे शहराच्या विकासासाठी शहरातील प्रतिनिधी स्वरूपात विविध घटकातील लोकांना सूचना, समस्या आणि संकल्पना आजमावण्यासाठी आपण लवकरच एकत्रित येऊया असे आव्हानही आमदार बाबर यांनी केले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.